पालकाचे गरगटे. साहित्य: बारीक चिरून पालक, शेंगदाणे, दोन आलं, खोबरे, दोन मिरची, दोन ते तीन लसूण पाकळ्या, तूरडाळ पाव वाटी, पाव वाटी हरभरा डाळ. कृती: पालक उकडून त्याची प्युरी करून घ्या. एका पातेल्यात तेल गरम करून मोहरी, जिरे, हिंग, हळद व लसूण, मिरची घालून परतून घ्या. डाळीत दोन कप पाणी घालून कुकरमध्ये तीन शिट्ट्या येईपर्यंत शिजवून घ्या. गॅस बारीक करा व पाच मिनिटांनी बंद करा. त्यातच पालक ही घालून एखादा मिनिट परतून घ्या. चवीप्रमाणे मीठ, गूळ घालून सर्व मिसळून घ्या व मग उकळी येऊ द्या. आंबटपणासाठी आमसूल किंवा ताक घाला. चविष्ट आणि पौष्टिक डाळपालक पोळी किंवा भाताबरोबर गरम गरम वाढा. पालकाचे गरगटे तयार. Like, share and subscribe.